नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Arogyam Tips या मराठी हेल्थ चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत सकाळचीयोगासनं – आरोग्यासाठी उत्तम सुरुवात या विषयाबद्दल. रोज सकाळी काही मिनिटे योगासन केली तर दिवसभर उत्साही राहता येते, शरीराला ऊर्जा मिळते, स्ट्रेस कमी होतो आणि आपले आरोग्य मजबूत राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. योगासनांचेफायदे: शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, स्नायू लवचिक होतात, पचनक्रिया सुधारते, मानसिक शांतता मिळते, स्ट्रेस कमी होतो, श्वासोच्छ्वास सुधारतो. सुरू करण्यापूर्वी अंघोळ करण्याआधी योगासन करणे उत्तम. रिकाम्या पोटी करा. मॅट, पाण्याची बाटली जवळ ठेवा. एखाद्या शांत जागी करा. योगासन क्रम. एक. ताडासन. दोन्ही पाय मिळवून सरळ उभे राहा. हात वर करून श्वास घ्या. शरीराला वर खेचण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडून हात खाली आणा. पाठीचा कणा ताठ राहील याची खात्री करा. फायदे: उंचीवाढीस मदत, शरीराच्या संतुलन सुधारते. दोन. भुजंगासन. पोटावर झोपा. हात कोपरापाशी ठेवा. हळूवार श्वास घेत वर उसळा. चेहरा वर, छाती पुढे, कोपर किंचित वाकलेले. काही सेकंद थांबा, नंतर श्वास सोडून परत खाली या. फायदे: पाठीच्या दुखण्यात आराम, फुफ्फुसांची क्षमता वाढते. तीन. वज्रासन. गुडघ्यावर बसून पाय मागे वाकवा. पाठीचा कणा ताठ, दोन्ही हात मांडीवर, डोळे बंद करून श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करा. फायदे: पचन सुधारते, ध्यानासाठी उपयुक्त. चार. पवनमुक्तासन. पाठीवर झोपा. एक पाय गुडघ्यात वाकवून छातीवर आणा. दोन्ही हातांनी पाय धरून पोटाला लावा. श्वास घेऊन श्वास सोडताना गुडघे पोटावर दाबा. दुसऱ्या पायानेही करा. फायदे: पोट साफ होण्यासाठी मदत, पोटदुखी कमी होते. पाच. शवासना. पाठीवर झोपा. हात बाजूला सोडा. डोळे बंद करा. संपूर्ण शरीर सैल करा. श्वासावर लक्ष ठेवा. शरीर रिलॅक्स करा. फायदे: मानसिक शांतता, स्ट्रेस कमी होतो, शरीर आरामात येते.
आज आपण सकाळची योगासन कशी करावी हे शिकलो, जी फक्त दहा मिनिटांत करता येतील. जर तुम्ही रोज या योगासनांचा सराव केला तर शरीर फिट, मन प्रसन्न आणि दिवसभर उत्साह राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हेल्थ टिप्स मराठीतून मिळवण्यासाठी आरोग्यम टिप्सला सबस्क्राईब करा. आजच योगासन सुरू करा आणि निरोगी आयुष्याचा आनंद घ्या. धन्यवाद.